गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चा करून दीड दिवस मनोभावे भक्ती करून गणरायाच्या भक्तिभावात निरोप देण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढत गणपतीचे विसर्जन करण्यात आले. कल्याणच्या गौरीपाडा तलावाजवळ दीड दिवसाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी नवीन कल्याण मंडळ भाजप सरचिटणीस भगवान बाळाराम म्हात्रे यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही गौरीपाडा तलाव येथे आलेल्या गणेश भक्तांचे मनपूर्वक स्वागत केले. दीड दिवसांचे गणपती विसर्जनासाठी आलेल्या सर्व भाविकांना त्यांनी सहकार्य केले. तलावावर आलेल्या प्रत्येक गणेश भक्तांना स्वागतासोबत भगवान भालेराव म्हात्रे यांनी पाणी व चहाची सुविधा उपलब्ध करून दिली. भगवान म्हात्रे यांच्या या उपक्रमाचे नागरिकांनी कौतुक केले. विशेष म्हणजे नानासाहेब धर्माधिकारी यांच्या आदेशानुसार निर्माल्य वेगळे करून पर्यावरणपूरक उपक्रम राबवला. भगवान म्हात्रे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका, केडीएमसी आणि पोलीस कर्मचारी यांचे आभार व्यक्त केले. यावेळी नवीन मंडळ सरचिटणीस भगवान बाळाराम म्हात्रे, हरिश्चंद्र बाळाराम म्हात्रे, रोहिदास म्हात्रे, प्रभाकर म्हात्रे, सुमित म्हात्रे, भास्कर पाटील, जगदीश जोशी, दत्ता क्षीरसागर, दत्तू ठाकरे, सुरेश राठोड, सचिन शेजवळ, ईश्वर कुशवा, राहुल चौधरी, मयूर म्हात्रे, प्रभात म्हात्रे तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र यशवंतराव यांनी केले.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने
महानगरपालिकेच्या केडीएमसी तर्फे आणि आपल्यातर्फे याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी कल्याण शहरातर्फे दरवर्षी इथे आम्ही अ, सर्व गणेश भक्तांना चहा आणि पाण्याची व्यवस्था इथे केलेली असते.
गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डकण्टकाय
तसेच यावर्षी केडीएमसीने सुद्धा आपल्या गणेश घाट गौरीपाडा तलावावरती चांगली व्यवस्था केलेली आहे. तसंच इथे कृत्रिम तलाव सुद्धा केडीएमसीने ठेवलेला आहे आणि तसंच श्री अ, अ, नानासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्फत यांचे श्री सदस्य सुद्धा अ, निर्मल्य अ, क- कलसामध्ये टाका असे आवाहन करत आहेत लोकांना.
गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयपदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय.
आणि आमच्या गौरीपाडा गावातील अ, गौरीपाडा गावातील एकविरा मंडळातील सर्व सदस्य हे दरवर्षी विसर्जनासाठी अ, तलावात तैनात असतात आणि ते मूर्तीचं चांगल्या प्रकारे विसर्जन करतात. तसंच खरंच मनापासून आभारी आहे की त्यांनी इथं व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे. तसेच पोलीस प्रशासन सुद्धा इथं चांगल्या प्रकारे काम करतोय. आज अ, दीड दिवसाचे गणपतीचं विसर्जन चालू आहे. ते जवळजवळ हजार बाराशे गणपतीचं इथं विसर्जन जवळजवळ झालेलं आहे आणि अ, दरवर्षी इकडं विसर्जनाला प्रत्येक दिवशी गर्दी असते.